नमस्कार. आज आपण शेतीमधल्या दोन महत्त्वाच्या गोष्टींवर बोलणार आहोत. खूप वेळा यात गोंधळ होतो, कृषी चुना आणि कृषी जिप्सम.
नमस्कार. हो, अगदी बरोबर. दिसताना कदाचित सारखे वाटू शकतात, पण त्यांची कामं, त्यांचे उपयोग हे पूर्णपणे वेगळे आहेत.
हो, तर आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारावर आपण आज यातला नेमका फरक समजून घेऊया. म्हणजे योग्य वापर कसा करायचा हे स्पष्ट होईल.
नक्कीच, कारण जमिनीच्या आरोग्यासाठी आणि चांगल्या पिकासाठी हा फरक माहिती असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. दोन्ही जमिनी सुधारतात, पण वेगवेगळ्या समस्यांवर उपाय म्हणून.
अगदी.
तर मग सुरुवात करूया कृषी चुन्यापासून. आपल्या माहितीनुसार चुना म्हणजे नेमकं काय आणि त्याचं मुख्य काम काय आहे?
तर चुना म्हणजे कृषी चुना हा प्रामुख्याने असतो कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे CaCO3.
अच्छा, चुनखडी किंवा डोलोमाइट खडकांमधून मिळतो हा?
हो, आणि त्याचं सर्वात महत्वाचं काम आहे जमिनीची आम्लता कमी करणं, म्हणजे जमिनीचा pH वाढवणं, हे त्याचं प्राथमिक काम.
ओके, म्हणजे ज्या जमिनी आम्लधर्मी आहेत, साधारणपणे pH 6.0च्या खाली असतो बऱ्याचदा, तिथे चुना जास्त उपयोगी पडतो.
अगदी.
पण फक्त pH वाढवण्यापलीकडे अजून काही फायदे आहेत का? म्हणजे आपल्या माहितीत काही विशिष्ट परिणाम किंवा आकडेवारी आहे का?
हो, आहेत ना. बघा, pH वाढला की जमिनीत अडकलेली पोषक तत्व, उदाहरणार्थ फॉस्फरस किंवा मॉलिब्डेनम, ती पिकांना मिळायला लागतात.
अच्छा, म्हणजे त्यांची उपलब्धता वाढते.
हो, आणि शिवाय चुना कॅल्शियमचा पण एक चांगला स्रोत आहे. कॅल्शियम पेशींच्या भित्तिका मजबूत ठेवतो.
काही अभ्यासांमध्ये तर असंही दिसलंय की योग्य प्रमाणात चुना वापरला तर काही पिकांमध्ये 10 ते 15% उत्पादन वाढू शकतं, कारण ती पोषक तत्व उपलब्ध होतात.
हे महत्वाचं आहे. म्हणजे फक्त pH सुधारतो असं नाही, तर एकूण पोषण चक्रावरच मदत होते.
बरोबर. आता ह्याच्या अगदी उलट किंवा वेगळं म्हणावं लागेल, जिप्सम म्हणजे कॅल्शियम सल्फेट, हे pH बदलतं का?
नाही. आणि हाच मुख्य फरक आहे. जिप्सम जमिनीच्या सामूवर म्हणजे pHवर असा काही लक्षणीय परिणाम करत नाही.
मग त्याचा मुख्य उपयोग काय?
त्याचा मुख्य उपयोग आहे जमिनीची भौतिक संरचना सुधारणे, म्हणजे फिजिकल स्ट्रक्चर. खास करून ज्या जमिनीत सोडियम जास्त आहे, आपण चोपण किंवा क्षारपड जमीन म्हणतो ना.
हो हो, त्या कडक होतात आणि पाणी धरून ठेवतात वरवर, मुरत नाही नीट.
अगदी, हवा खेळती राहत नाही. तर तिथे जिप्सम काय करतं की आपल्या माहितीनुसार जिप्सममधलं कॅल्शियम म्हणजे Ca2+ हे जमिनीच्या कणांना चिकटलेल्या सोडियमला Na+ बाजूला ढकलतं.
अच्छा, त्याला रिप्लेस करतं.
हो, मग तो बाहेर पडलेला सोडियम पाण्याबरोबर वाहून जातो किंवा निचऱ्यातून खाली जातो.
ओके.
आणि यामुळे काय होतं की मातीचे कण मोकळे होतात, ढेकळं बनण्याऐवजी त्यांची रचना सुधारते, मग पाणी मुरतं, हवा खेळती राहते, मुळांची वाढ चांगली होते.
म्हणजे एक प्रकारे जमिनीला मोकळा श्वास घ्यायला मदत करते हे.
अगदी तसंच.
आणि यातून कॅल्शियम तर मिळतंच, पण गंधक म्हणजे सल्फरसुद्धा मिळतं, जे पिकांना लागतं.
हो, बरोबर, ते सुद्धा मिळतं.
आपल्या माहितीत असं काही उदाहरण आहे का की जिथे जिप्सम वापरल्यावर लगेच फरक दिसला?
हो, एका केस स्टडीचा उल्लेख आहे आपल्या माहितीमध्ये. एका चोपण जमिनीत जिप्सम वापरल्यावर पाणी मुरण्याचा वेग जवळपास 40% वाढला होता.
अरे वा, 40%.
हो, आणि काही महिन्यातच पिकाच्या वाढीमध्ये पण चांगली सुधारणा दिसली. हे जमिनीच्या फिजिकल कंडिशनमध्ये झालेल्या बदलाचं चांगलं उदाहरण आहे.
हे खूपच प्रभावी आहे. म्हणजे आता हे स्पष्ट झालं की चुना पीएच वाढवतो, आम्लता कमी करतो आणि जिप्सम सोडियम कमी करून संरचना सुधारतो.
बरोबर, दोन्ही कॅल्शियम देतात, पण त्यांचे मुख्य हेतू वेगळे आहेत.
मग आता शेतकऱ्यांनी ठरवायचं कसं की काय वापरायचं, चुना की जिप्सम?
आणि इथेच सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो, जमीन तपासणी. जमीन तपासणी केली की आपल्याला पीएच कळतो, सोडियमचं प्रमाण कळतं, इतर पोषक तत्वांची स्थिती कळते आणि मग ठरवता येतं नक्की काय वापरायचं, चुना की जिप्सम.
तर या सगळ्या चर्चेचा सार आपण काय काढू शकतो?
जमिनीची गरज नेमकी ओळखणं आणि त्यानुसार योग्य पदार्थाची निवड करणं हे अत्यंत आवश्यक आहे.
आम्लता असेल तर चुना आणि सोडियम जास्त असेल किंवा संरचना खराब असेल तर जिप्सम. निवड चुकली की परिणाम मिळणार नाही.
अगदी बरोबर. म्हणून जमीन तपासणी ही पहिली आणि सर्वात महत्वाची पायरी आहे. त्यातूनच आपल्याला कळतं की आपल्या जमिनीला नक्की काय हवंय. पण इथे एक विचार येतोय माझ्या मनात.
काय?
आपण आत्तापर्यंत बोललो ते चुना आणि जिप्सम यांच्या मुख्य म्हणजे ढोबळ कार्यावर बोललो, आम्लता कमी करणे, संरचना सुधारणे वगैरे.
हो.
पण केवळ या समस्या दूर करण्यापलीकडे जाऊन या पदार्थांच्या अगदी सूक्ष्म पातळीवरच्या रासायनिक आणि भौतिक क्रिया आहेत, त्यांचा जमिनीतील सूक्ष्म जीवसृष्टीवर काय परिणाम होतो?
अच्छा, डिटेलमध्ये जाऊन.
हो, या सगळ्याचा सखोल अभ्यास हा भविष्यात शेती अधिक नेमकी म्हणजे प्रिसाईज, अधिक कार्यक्षम आणि पर्यावरणाच्या दृष्टीने अधिक शाश्वत बनवण्यासाठी कसा उपयोगी ठरू शकेल, हा एक पुढचा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
खरंय. म्हणजे अजून खोलवर जाऊन अभ्यास करण्याची संधी नक्कीच.